पुणे शहरातील खुणाचं सत्र काही केल्या थांबताना दिसत नाही वनराज आंदेकर यांच्या खुणानंतर गेल्या तीन दिवसात तिसरे खुणाची घटना समोर आली आहे मुख्यातून सुटलेल्या गुंडांनी एका तरुणावर वार करून त्याचा खून केलाय आरोपींची भावाशी पूर्वी भांडणे होती त्याला मारण्यासाठी आरोपी आले होते भावाला वाचवण्यासाठी गेलेल्यावर चाकूनं वार झाल्यानं त्यात त्याचा मृत्यू झाला सुनील सरोदे असं खून झालेल्या तरुणाचं नाव आहे मुक्कातून जामिनावर सुटलेल्या रोहन कांबळे आणि साहिल कांबळे यांनी साथीदारांच्या मदतीनं हा खून केल्याचं समोर आलंय स्वारगेट पोलिसांनी रोहन कांबळे साहिल त्यामुळे शिवशरण धेंडे यांच्यासह पाच जणांना अटक केली आहे पूर्वीच्या वादातून हा खून करण्यात आल्याची प्राथमिक माहिती आहे सुनील सरोदे हा डायस प्लॉट येथे राहतो त्याचा भाऊ आणि आरोपी यांची पूर्वी भांडणे झाली होती होती साहिल कांबळे कारवाई करण्यात आली त्याची जामिनावर सुटका झाली होती त्यानंतर आता पोलीस साहिल कांबळेवर प्रतिबंधात्मक कारवाई करण्याच्या तयारीत होते त्याच्या अगोदरच त्यानं डायस प्लॉटवर मध्यरात्री राडा घातला रोहन कांबळे साहिल कांबळे हे साथीदारासह सुनील सरोदे याला मारण्यासाठी डायस प्लॉटला आले होते ते भावाला मारत असताना सुनील सरोदे हा त्याला वाचवण्यासाठी मध्ये पडला तेव्हा सुनील यांच्या वाणेवर चाकूचा वार आरोपीनं केला हा घाव वरमी लागला त्यात त्याची नस तुटल्यानं मोठ्या प्रमाणात रक्तस्त्राव होऊन त्याचा मृत्यू झाला या घटनेची माहिती मिळाल्यावर पोलिसांनी पाच जणांना अटक केली असल्याचं पोलीस उपायुक्त स्मार्तना पाटील यांनी सांगितलंय